नमस्कार, Career Vartaमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. सो फ्रेंड्स, आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे सर्वार्थाने परिपूर्ण माणूस घडविणारे शिक्षण ही काळाची खरी गरज आहे याच्याबद्दल. हा एका सरांनी हा लेख लिहिलेला आहे. सो त्या लेखाबद्दल त्यांचे जे व्यक्तिमत्व, त्यांचे जे विचार आहे, त्यांचे व्यक्तिमत्वाचे जे विचार आहे ते मी तुमच्यापुढे मांडणार आहे. सो त्याच्याशी रिलेटेडच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि प्लीज नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढे बघूया की सर्वार्थाने परिपूर्ण माणूस घडविणारे शिक्षण काळाची खरी गरज हे आहे श्री विवेक केसकर हे यांचे म्हणणे आहे. सो त्यांच्या त्यांचे विचार असे आहे की माणसाची अन्न, वस्त्र, निवारा इतकेच परिपूर्ण शिक्षण हे सर्वांगीण विकासासाठी सर्वार्थाने महत्त्वाची अशी एक मूलभूत गरज आहे. आपण जे शाळेत शिकलो आतापर्यंत की अन्न, वस्त्र, निवारा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. सो त्याप्रमाणे जे आहे शिक्षणसुद्धा ही मूलभूत गरज झालेली आहे. पुढे आणि हेच सांगितलं आहे की जर एखादा व्यक्ती सुशिक्षित असेल तर तो त्याच्या आयुष्यात ते खूप चांगल्या प्रकारे जगू शकते. हे बघा, योग्य शिक्षण आणि संस्कारातून मनुष्याला अतिशय सर्वोच्च अशी जगण्याची सर्वांगीण गुणवत्ता अनुभवता अनुभवता येऊ शकते. तसेच चुकीच्या अथवा कमकुवत शिक्षण आणि चुकीच्या संस्कारामुळे त्याचं मौल्यवान जीवन वायाही जाऊ शकते. यांच्या म्हणण्यानुसार आपण असं म्हणू शकतो की जे जीवन आहे ते खूप मौल्यवान आहे, की परत परत सगळ्यांना मिळत नाही. आणि मनुष्याचं जीवन असं आहे की ज्याच्यावर की ज्याला चालता म्हणजे बोलता वगैरे ते लिहिता वाचता म्हणजे आपल्या मनाप्रमाणे आयुष्य जगता येते. कुठल्याही प्राण्यांना किंवा कुठल्याही जीवजंतूंना तसं नाही जगता येत. सो त्याच्यामुळे मनुष्याच्या जीवनाला जे आहे ते अमौल्यवान जीवन म्हटलं जाते. आणि शिक्षण आणि योग्य संस्कार जर असले चांगले तर ते एखादा व्यक्ती एक खूप चांगलं आयुष्य जगू शकतो. आणि तेच जर चुकीचे संस्कार असले किंवा चुकीचं शिक्षण असलं किंवा त्याला पुढे कळत नसतं पुढे काय करायचं, तर त्याच्यामुळे जे आहे आपलं जीवन जे आहे ते वायासुद्धा जाऊ शकते. पुढे केसकर सर म्हणतात की या दृष्टीने विचार करता मानवी व्यक्तिमत्वाचा सर्वार्थाने सर्वांगीण विकास घडविणारे त्याला फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही तर व्यक्ती म्हणून समृद्ध, सुसंस्कृत आणि संपन्न घडविणे समाजस्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. म्हणूनच सध्याच्या प्रचलित भारतीय शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरता शिक्षण संस्थांनी, पालकांनी, शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी एका दिशेने सहकार्यातून प्रामाणिक प्रयत्न करणेही तितकेच गरजेचे आहे. इथे एक गोष्ट समजावून घेतली पाहिजे की संपूर्ण संतुलित व्यक्तिमत्व विकासासाठी मातृभाषेतून शिक्षण मूलतः आवश्यक आहे, कारण भाषा ही संस्कृतीची वाहनी आहे. त्यामुळे सुसंस्कृत व्यक्तिमत्वाची खरी पायाभरणी ही मातृभाषेतून प्राथमिक शिक्षणातूनच होते, हे आधुनिक विज्ञानाने सिद्ध केले आहे. तसेच संस्कार हे भाषेइतकेच अनुकरणातून घडतात घडतात. त्यामुळे विद्यार्थ्यांवर नैतिक जीवनमूल्याचा खोलवर संस संस्कारासाठी शिक्षकांना आदर्श आचार्य घडविणे महत्त्वाचे आहे.
विद्यार्थ्यांच्या निसर्गतः अंगभूत उपजत गुणांचा शास्त्रोक्त पद्धतीने शोध घेऊन त्या गुणांचे संवर्धन, विकास आणि व्यावसायिक गुणवत्तेत रूपांतर होण्यासाठी सक्षम व संवेदनशील शिक्षण व्यवस्था निर्माण होणं गरजेचं आहे. म्हणजे की एखाद्या व्यक्तीमध्ये काही म्हणजे प्रत्येकामध्ये असं की वेगळे वेगळे गुण असतात, प्रत्येक व्यक्ती सारखा नसतो. सो ज्याच्यामध्ये जे गुण आहे त्या व्यक्तीचे गुण शोधता आले पाहिजे आणि हे काम टीचर्स वगैरे, शिक्षक वगैरे चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि शिक्षणातून व्यावहारिक कौशल्य विकास आणि त्यातून विकसित होणारी व्यवहार कुशलता आणि आर्थिक स्वावलंबन हे जसे महत्त्वाचे आहेच. पण त्याचबरोबर माणूस, समाज आणि निसर्ग यातील संबंध आणि त्याप्रती माणूस म्हणून असलेली व्यक्तीची प्रतिबद्धता व जबाबदारी सुगोचर होण्यासाठी आपली संस्कृती, त्यातील विज्ञान आणि समृद्ध परंपरा याची आधुनिक परिभाषेत आजच्या पिढीला ओळख आणि आवड निर्माण होणेही तितकेच आवश्यक आहे. मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी त्यांच्या बौद्धिक क्षमतांचा विकास गरजेचा आहे. आयुष्याला समर्थन समर्थपणे सामोरं जाण्यासाठी शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि आध्यात्मिक बुद्धिमत्तेचा व क्षमतांचाही विकास तितकाच महत्त्वाचा आहे. आयुष्य सर्वार्थाने संतुलित जगण्याकरता व्यक्तिसापेक्ष यशाची परिपूर्ण व्याख्या ठरविण्यासाठी आणि ते यश प्राप्त होण्याकरता आवश्यक गुणवत्ता, कौशल्य आणि सकारात्मक वृत्ती विकासासाठी उपयुक्त असे पोषक वातावरण निर्माण करणं हे मुख्यतः पुढील शिक्षण व्यवस्थेची मूलभूत जबाबदारी आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा विवेकपूर्ण संतुलित वापर, पालकांना आदर्श पालकत्वासाठी दिशादर्शन आणि आवश्यक पडल्यास तज्ज्ञ व्यक्तींकडून योग्य वेळी दिलेले शिक्षण अथवा समुपदेशनही तितकेच महत्त्वाचे असते. बदल हा जगण्याचा स्थायी भाव आहे, पण या बदलाची गतीही आधुनिक जगात सध्या खूपच वाढली आहे. या बदलाबरोबर स्वतःला जुळवून घेणेही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये कालसुसंगत सकारात्मक आवश्यक बदल घडविण्याची क्षमता विकसित करणंही आज आजची आवश्यकता बनली आहे. तसेच नैतिक मूल्यावर दृढनिष्ठा, प्रत्यक्ष कृती आणि श्रमसंस्कार, अविचल देशप्रेम आणि आईवडील आणि समाजाचं देणं देण्यासाठीच अंगभूत कृतज्ञभाव कृतज्ञताभावसुद्धा शिक्षणाने जागृत होणं व टिकणं महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे शिक्षण ही फक्त आधीच्या आयुष्यात मार्क्स आणि नंतरच्या आयुष्यात पैसे मिळवणारी यंत्रवत माणूस निर्माण करणारी व्यवस्था नसून मनुष्य जीवनाला सर्वार्थाने आचारसंपन्न, आशयसंपन्न, समृद्ध आणि जगण्याचा संतुलित आस्वाद घेण्यासाठी सक्षम बनवणारी व्यवस्था असणं समाजहिताचे आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शिक्षणाने समाजातील सर्वच स्तरावरील व्यक्ती विवेकी, संव संवेदनशील, नैतिक, स्वयंपूर्ण घडणे सर्वात महत्त्वाचं आहे. हे समाजातील सर्वच सुजाण घटकांनी मुळापासून समजून घेतलं पाहिजे आणि म्हणूनच आपल्या क्षमता, पात्रता आणि गुणवत्तेनुसार हा बदल घडविण्याची आवर्जून पुढाकार घेतला पाहिजे असे मला मनोमन वाटते. असे जर घडले तरच येणाऱ्या आव्हानात्मक काळाला आपण समंजस, उत्तम आणि आवश्यक उत्तर शोधू शकतो आणि आपल्या माणूसपणाचे खऱ्या अर्थाने सार्थक होऊ शकतो.
खरं ना? सो श्री विवेक केसकर आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ईमेल I डीसुद्धा दिलेला आहे. जर कुणाला त्यांच्या विचाराबद्दल काही वाटत असेल किंवा स्वतःचे विचार जर मांडायचे असतील, सो त्यांना डायरेक्टली ईमेल वगैरे करू शकतात. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ होता विवेक केसकर, श्री विवेक केसकर यांच्या विचारांबद्दल, शिक्षणाबद्दल, काय शिक्षणाची शिक्षण ही काळाची खरी गरज कशाप्रमाणे आहे, कशाप्रमाणे आपण आपण माणूस जे आहे ते घडवू शकतो प्रॉपर एक शिक्षण एखाद्या व्यक्तीला जर मिळालं तर. सो चला तर मग परत भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि करिअरशी रिलेटेड पण व्हिडिओज असतातच माझ्या चॅनलवरती आणि असे मोटिवेशनल व्हिडिओज पण असतात आणि अशा स्टोरीज वगैरे पण असतात एखाद्याचे, एखाद्या प्र प्र म्हणजे मेन जे व्यक्ती असतात त्यांचे. सो प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आवडत असतील माझे व्हिडिओज तर, आणि इतरांना पण शेअर करा. Thank you so much.